पूर्ण पॅचमध्ये आपल्याला कुठेच पाणी मिळत नाही, त्यामुळे आपल्याजवळ मिनिमम पाच ते सहा लिटर पाणी ठेवावंच लागतं. तो जरा नंबर सांगा. समजा को जर कोणाला ह्या ट्रेकला यायचं असेल कुठच्या ग्रुपला तर तुमचा रेफरन्सने ती लोक येऊ शकतात. हा बघा, हा समोर वरती दिसतो ना, हा बावळा बावळीचा सुळका आहे. रिठेच्या दारेत दाराचीत आम्ही आता जेवतोय. लय भूक लागले, साडेबारा वाजले, सकाळी सात वाजल्यापासून आम्ही सगळे चालत होतो. रिठेचं दार आम्ही आता पाच तास झाले, साडेचार तास झाले उतरतोय. आणि मोठमोठे दगड. Hi, good morning. Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आता आपण सह्याद्रीपुत्र ट्रेकर्स आयोजित घोड पाण्याची नाळ या ट्रेकसाठी आम्ही आता आलोय. सगळे आमचे हे सह्याद्रीपुत्र ट्रेकर्सचे शिलेदार आणि आपण आता आहोत भारतातल्या सिंगापूरमध्ये. खोटं वाटलं ना तुम्हाला? खरं, आम्ही आता भारतातल्या सिंगापूरमध्ये आहोत. हे बघा, हे भारतातलं सिंगापूर कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? आणि हे सगळे ज्ञानू दीदी, स्वप्नील भाऊ, सर्वे सर्व सह्याद्रीपुत्र ट्रेकर्सचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष <laughs> सह्याद्रीपुत्र ट्रेकरचे विशाल भाऊ मुळीक आणि खजिनदार सह्याद्रीपुत्र ट्रेकर्सचे ऋग्वेद काका आळेकर, सतीश भाऊ welcome. तुमच्या आमच्या या सह्याद्रीपुत्र ट्रेकर्समध्ये आजपासून तुम्ही फॉर्म भरलेला आहात <laughs> आणि आता तुम्ही परमनंट आमचे आता ट्रेकर झालेला आहात. चला तर सुरुवात करूया घोडपाण्याच्या नाळेला, जिथे आम्ही स्टे केला होता त्या मंदिरात. अक्षरशः खरंच सिंगापूरवाल्यांनी आमची व्यवस्था म्हणजे सगळ्या ट्रेकर लोकांची व्यवस्था खूप छान केलेली आहे आणि अशी व्यवस्था कुठेच नसते. आणि त्याचं थोडक्यात तुम्हाला दाखवतो, हे भैरोबाचं मंदिर आहे इथे. हे सगळं मंदिर, राहण्यापिण्या राहण्याची वगैरे व्यवस्था, प्लस पर्य पर्यटकांना टॉयलेट बाथरूमची व्यवस्था खूप छान. चला आता सुरुवात करूया ट्रेकला. या समोर हा तिकडे दिसतो तो नाणेघाट आहे.
हा हा हेच हेच समोरच हे काय
हे हे घोडपाण्याची नाळ आहे ना,
हम्म. हे काय हे ऋग्वेद हा बावला बावली दिसला का बरोबर? ह्या दारला बघ. हम्म. हा मग ही गोड पाण्याची दार आणि हे रिट्याचं दार आणि तो दाऱ्याघाट.
हा दाऱ्याघाट ना,
हा आणि हा डाकोबा आणि त्याच्या पुढे जरा थोडं पुढे हा दुर्ग,
पुढे दुर्ग. हे चार पाच किल्ले इथेच आहेत.
हा नाणेघाट आहे आणि हा जीवधनी आहे. अगं दिसणार नाही तुम्हाला.
ह्या साईडून आल्यानंतर नळांच्या इथून उजवीकडे जायचं. ही कोळेवाडे सिंगापूरची. वरती सगळा जुन्नर लागला इकडे वरती, नाणेघाट तिकडे आहे. चला मुरबाड ठाणे डिस्ट्रिक्ट. इकडे समोर दिसतोय जीवधन किल्ला आणि वानरलिंग सुळका आहे. आणि ट्रान्सच्या वेळेला ट्रान्सच्या वेळेला आम्ही इथूनच असं हा वरती गेलो होतो पूर्ण ह्या डाकोबाच्या इकडून. हा इकडे डाकोबा दिसतोय, त्याच्या पुढे दुर्ग आहे आणि या डाकोबाच्या कोकणकडाच्याच इथून ट्रान्सचा आमचा पूर्ण प्रवास झालेला होता. हा आता आतमध्ये आतमध्ये जंगलात, ऍक्च्युली जंगलात आता आम्ही आता प्रवेश करतोय. विशाल भाऊ खतरनाक माणूस आहे. आता जशी त्यांची चढाई बघाल ना, आपण बघतच राहू त्यांची चढाई ह्या घोडपाण्याच्या नाळेला.
ते नाव चेंज करायला लागणार आहे, विशाल पाण्याचे नाव.
विशाल पाण्याची नाळ. मोठे मोठे दगड चढ चढावे लागत आहे. हे बघा. हे चला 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 पटकन चला. इथून ना खिंडीत प्रवेश करतोय आपण आता. पूर्ण पॅच मध्ये आपल्याला कुठेच पाणी मिळत नाही, त्यामुळे आपल्याजवळ मिनिमम पाच ते सहा लिटर पाणी ठेवावंच लागतं. हा आणि त्या साईडला इथे एका ठिकाणी पाणी आपल्याला मिळतं आणि ते पाणी भरूनच आपल्याला वरती जावं लागतं. जर पाणी इथून भरून नाही घेतलं तर कुठेच पाणी मिळणार नाही. पावसामधून तर खूप रिस्की असतो हा ट्रेक, कारण या वेळेला ओढ्याला पूर्ण पाणी असतं भरपूर. एक नंबर.
थोडी दमछाक झाली आमची, अजून थोडी वरती आणखी थोडी दमछाक होईल, कारण चढणच सगळी नळीतून आहे. सतीश भाऊ बरोबर ना? घोडपाण्याची नाळ हा ट्रेक करत असताना आपल्याला सिंगापूर या गावातले टुरिस्ट गाईड म्हणून हरिभाऊ ठोंबरे हे भेटलेले आहेत. ॲक्च्युली त्यांच्याबरोबर हा हे सगळे पुण्याच्या पुण्याचा कोथरूडचा ग्रुप आहे सगळा त्यांच्याबरोबर. आणि त्याच वेळेला आम्ही भैरवाच्या मंदिरामध्ये होतो आणि सकाळी जाता जाता हरिभाऊ ठोंबरेंची भेट झाली आणि म्हटलं केव्हा ना केव्हा आपले इव्हेंट असतातच, म्हटलं हरिभाऊंना आपणच म्हटलं बरोबर घेऊन येऊया. त्याच बघूया आता हरिभाऊंशी चर्चा करून घोडपाण्याच्या नाळीबद्दल थोडक्यात माहिती घेऊया हरिभाऊंबद्दल. हरिभाऊ प्लीज.
घोडपाण्याचे नाळ ह्या म्हणजे पूर्वीच्या काळात ते दळणवळणासाठी ती चालू होती, त्याच्यामुळं ते लोक पूर्वीच्या काळात जात होते.
ओके.
आता काही हे दोन तीन वर्ष झाले पूर्ण बंद होते, त्याच्यामुळं ते आता लॉकडाऊनपासून ते पूर्ण नाही, लॉकडाऊनपासून चालू झाले.
लॉकडाऊनपासून बंद होते का? चालू झाली आणि त्याच्या अगोदर?
हा, त्याच्या आधी पण चालू होते, बरं ते पूर्वीच्या काळामध्ये चालू होते.
Okay okay. आणि ह्या घोडपाण्याच्या नाळेमधून कुठला पा म्हणजे व्यापार व्हायचा?
हे फार असं व्हायचं का बे कोळसं वेळचं याचं या करायचं ना जंगलातलं, त्याच्यासाठी ते वापर करायचं. घोड्याचा वापर चालू होता ना, त्याच्यामुळे ते गो हा घोड्याचा वापर होता.
ओके, इथून इथून घोड्याचा वापर होता का? हो, म्हणून याला घोडपाण्याच्या नाळ असं नाव पडलं.
हा हा हा
आणि तुमचा जरा नंबर सांगा.
सत
समजा को जर कोणाला ह्या ट्रेकला यायचं असेल कुठच्या ग्रुपला तर तुमचा रेफरन्सने ती लोकं येऊ शकतात. जसे आम आम्ही कसं मुंबईवरून आलो आणि ही लोकं पुण्यावरून आलेत, पण आता आम्ही आलो ते तुमच्या ह्याच तुमच्या आशेवरतीच आलो होतो, पण आम्हाला न जाणून ती लोकं भेटली आता आम्हाला.
हा हा
म्हणून जरा सांगा म्हणजे जेणेकरून लो लोकं येतील तुमच्या नंबर, कारण आता घोड घोडपाण्याचे नाळ हा ट्रेक खूप फेमस होतोय आता, त्यासाठी पूर्ण सांगा एक साथ.
हा पूर्ण सत्तर तीस अकरा अठ्ठ्याहत्तर तेहतीस.
Thank you Haribhau, धन्यवाद या घोडपाण्याच्या नाळीबद्दल थोडक्यात माहिती दिल्याबद्दल. ए चला पटकन.
वा- वाट मळलेली नव्हती त्यावेळेस.
येताना जाताना ठेवलं की इकडून यायला जमणारच नाही.
थोडा थांबलो मी आता, आराम केला, पाणी वगैरे पिलं.
आम्ही वा- वाट मळलेली नव्हती जास्त ना, कारण
नाही
सगळेच ट्रेकर आमचे थांबले तिथे आता.
नोव्हेंबर रोडवर इतका घसरडा होता ना, ते विचारच नाही करू शकत आम्ही कसं गेलो वरती.
घसाडा म्हणजे पाय ठेवायला जागा नाही.
बोललो पण नाही एका मिरशी, एवढं घाबरलो होतो. साडेचार वाजता आम्ही तोफेपाशी होतो.
आणि वर तोफेवशी होतो. तोफेपासून आम्ही विचार केला, सहाचा टायमिंग खासा आला, अंधार पडणार आम्हाला, सहा सव्वा सहाला तिकडून जाताना उतरायला पण.
बोललो बोलला असं गुपचूप गुपचूप आपलं असं धरून असं सरपटून नाही का सरटे सारखं गेलो आम्ही.
हा घोडपाण्याच्या नाळीचा रस्ता पूर्ण दगडातून आहे, नळीतून आहे आणि घसरड आहे. चला सचिन सर, चला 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 सतीश सर चला. सतीश सरांचा फर्स्ट मोठा ट्रेक आहे हा. आणि ह्या मोठ्या ट्रेकला ते पहिल्यांदा आले. छोटे छोटे ट्रेक ते करतच नाहीत आता सह्याद्रीत, आणि डायरेक्ट मोठ्या ट्रेक पासून सुरुवात करतात. सुरुवात झाली आहे तो पण हा ट्रेक, या ट्रेकला सहसा कोण कोणाला घेत नाही आम्ही, त्या ट्रेकला ट्रेक पासूनच सुरुवात आहे. हा बरेचसे झाले, म्हणजे ट्रान्सलाच घेऊन गेलो असतो तुम्हाला मी. हा मग खूप अवघड चढ आहे बघा. हे कसे चढतात बघा आमचे पार्टनर. असं घाट घाटवाट असल्यामुळे पूर्ण दगडातून चढ चढावं लागतंय. चाळीस टक्के आमचा ट्रेक झालेला आहे. अजून चढण खूप वरती आहे. हा बघा, हा समोर वरती दिसतोय ना, हा बावळा बावळीचा सुळका आहे. हे दोन आहेत बावळा बावळीचे सुळके बघा. हे हा हे दोन. हा त्याच्या समांतर रेषेला वरती आपल्याला आता पोचायचं आहे. हे बघा पूर्ण हे नाळ आहे सगळी. ह्या नाळेतून पूर्ण चढायचं. आणि आमची ही दीदी, हे दीदी विचार येते सावकाश सावकाश. काही ग्रुप्स आहेत आमच्याबरोबर, ते पुढे चालतात आहेत. मेन घळीमध्ये आता आलोय. हे बघा, हे नवरा नवरीचे सुळके आहेत. सॉरी, नवरा नाही, बावला बावलीचे सुळके. आणि ही घळ चढायची आहे, पूर्ण चढायची आहे, पूर्ण पूर्ण चढ आहे, पूर्ण चढ. सावकाश सरता सरला पाय पाय सरला ना नाही. अवघड वळणाची वाट. दगड आहेत ना सगळे, निसर्ग दगड, केव्हा दगड कुठे सरकेल आणि कुठला दगड गोल फिरेल सांगू नाही शकत. तरी बघा ते चढायला काहीच नाही.
दीदी सावकाश होतो, तुला बोललो सावकाश, कपारीतून हात टाकताना सावकाश कर. अद्भुत असा सह्याद्रीचा नजारा हा समोर दिसतोय ना, हा बावळा बावलीच्या ह्याच्यामधून हा व- हा वानरलिंग सुळका आहे. आणि तिथे आता झिपलाईन चालू आहे, तिथे जीवधन किल्ला आहे तिकडे. हा घोडपाण्याची नाळ चढताना मेन नाळ्याच्या इकडून राईट मारल्यावरती हे आपल्याला हे सगळे शिखरं दिसतं. हे बघा बावला बावलीची शिखरं सगळी. आणि ही वाट जबरदस्त अवघड. हे बघा संजय भाऊ चालले आमच्यावरती. ह्या झाडीतून वाट काढत काढत पुढे जायचं आहे. रस्ता असा पण नाही की चांगला आहे, पकडत पकडत जायचंय. ऑलमोस्ट आम्ही आता घोडपाण्याच्या नाळीमध्ये पोचतोय. जबरदस्त हे नाळ वाटते बघा, जबरदस्त, म्हणजे भयानकही तेवढीच वाटते. काही झालं तरी गोड पाण्याचे नाळ करणार विशाल भाऊ, आणि त्यांनी ऑलमोस्ट आता केलेलीच आहे. त्यांना कोणतरी म्हणालं होतं, बाबा तुझ्या त्या तुझ्या तुझ्याच्यान होणार नाही,
ते तुम्ही त्यांना ते भात मिल्खा करायला नका ना.
पण विशाल भाऊ ऐकलेच नाही. विशाल भाऊ बोलले
चला ना
हे काय घेतो ना त्यांना, त्यांना फ्रेममध्ये तोंड दाखवत नाही ते. हा हेच म्हणाले होते वाटतं, विशाल भाऊ तुमच्या गोड पाण्याची नाळ होणार नाही. पण विशाल भाऊ दणकत दणकत आलेत
जिद्दीच्या जोरावर आले.
जिद्दीच्या जोरावर. आणि ती जिद्दी कोण?
काय सिद्धीच्या जोरावर
सिद्धीच्या जोरावर तिला शोधायची आता. काही काही झालं, आम्ही एक दो दोरखंडवाला त्यांच्या बाजूला ठेवलेलाच आहे, बरोबर.
आता बाटली घेऊन नाही नाही, ती-
म्हणजे विशाल भाऊ कुठे गडबडले की दोरी का बांधून त्यांना वरती खेचायचो आम्ही. <laughs>
नाही, त्यामुळेच मी त्यांच्यासाठी रोप घेतली.
फायनल आमचा घोडपाण्याची नाळ हा ट्रेक टॉपला आला सक्सेसफुली. एकदम हार्ड ट्रेक. सतीश भाऊ पण आहे. सतीश भाऊंचा पहिलाच ट्रेक, एवढा लॉंग ट्रेक खतरनाक भाऊनी मारलाय. <laughs> आता कारवीमध्ये बसलोय, थोडा आराम करतोय. ये दीदी ये पटकन, झाला ट्रेक आपला. चार तास सात वाजता सुरुवात केलेली, म्हणजे आठ नऊ दहा अकरा साडेचार तासांचा हा ट्रेक. हा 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 आमची झाशीची राणी आली. अरे नाही दीदी, असं करा, असं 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 हा असं हा मी मी घेतो, <laughs>
काय करू? मी घेतो, तुम्ही पण घ्या.
तुम्ही पण घ्या.
हा अनुभव.
हा अनुभव गोड पाण्याच्या नाळीचा.
ठीक आहे.
गोड पाण्याची नाळ आता आमची चढून झालेली आहे आणि जस्ट आम्ही आता रिठ्याच्या दारेच्या इकडून आता उतरणार आहोत. रस्ता थोडासा चुकलेला आहे आणि शोधत शोधत ऋग्वेद भाऊ वरती गेलेत आणि मी आता इकडून आलोय. आणि निशाणी, हा हा भेटली निशाणी. आता रिठ्याच्या दाराच्या इथं आलोय. रिठ्याचा दार आता उतरायला घेणार इथून. रिठ्याच्या दारे दाराच्या इथं आम्ही आता जेवतोय. लय भूक लागले. साडेबारा वाजले. सकाळी सात वाजल्यापासून आम्ही सगळे चालत होतो. ज्ञानू दीदी, विश्वास भाऊंचा खरडा <laughs> खूप भारी होता, खूप भारी होता.
हो, विशाल भाऊंच्या मिसेसने त्यांना कुठून कुठून खरडा केला बघा.
खरडा गेला. विशाल भाऊ खूप छान खरडा होता. Thank you thank you for खरडा. मस्त. नेक्स्ट टाइम अजून मोठा डबा आणा.
वहिनीला thank you सांगा.
वहिनी thank you.
दोन टप्पू जास्ती खा.
हा वहिनी, विशाल भाऊंना चार भांडे आणखीन घासायला सांगा जास्त, पण खरडा थोडा जास्त द्या. <laughs> जेवण वगैरे करून आम्ही सगळे आता निघालोय. रिट्याच्या दारे दाराने उतरतोय आता. हे रिट्याचं दार, घोड पाण्याची नाळ आमची झालेली आहे आता. स्वप्नील भाऊ वर, स्वप्नील भाऊ पाठी आहेत आता आणि आमचे कार्याध्यक्ष उतरतात आहेत. विशाल भाऊ हाय.
ते ठेचा चांगला होता.
हम्म
चांगला
ठेचा ठेचा मला ठेचा
त्याच्यामुळे एनर्जी आली.
तेच आहे ना गाव खालचं? थांबा थांबा. रिट्याचं दार या उतरायला सावकाश ग. हे असं उतरायचं आहे. कोणाला सांगून पटेल आम्ही कशा येत होते काय म्हणतात तुमचीच खाज काय करणार बाईच्या गावात. सावकाश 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 सावकाश, धर या धर या बाबा, ये या य य या सू य. हे बघा रिठ्याच्या दारीचे उतरण किती कठीण आहे ते. सावकाश सावकाश सावकाश. हे सगळ्या वरून पडलेल्या दगडीत सगळ्या. पावसातून इकडे यायचं कामच नाही काय, पावसातून यायचं कामच नाही इकडे. ही सगळी दरी रिट्याचं दार उतरून आल्यावरती ह्या साईडला खाली त्या घळीतून न जाता इथून लेफ्ट मारायची आणि इथून हे बघा इथून या अवघड वाटेने इकडे जायचं आहे. ही सगळे अवघड वाटा येते आणि तिथे सगळे रिबीन वगैरे लावलेत आणि त्या रिबनीच्या आधारे इकडे वरती चढायचं एकदम सांभाळून, पाय घसरला तर पडू शकतो खाली. नाळ उतरल्यानंतर पूर्ण जंगल लागतं कारवीचे, प्लस त्याच्यामध्ये करवंदीचे पण झाड आहेत. एकदम सांभाळून यावं लागतं, एकदम सांभाळून. हे बघ हे वेलीतून पाय असे अट अटकतात, एकदम सांभाळून यावं लागतं. रिटेचं दार आम्ही आता पाच तास झाले, साडेचार तास झाले उतरतोय. आणि मोठमोठे दगड, ही रिट्याचं दार ॲक्च्युली घाटवाट आहे. घोट घोडपाण्याच्या नाळेने चढलो आणि आता खाली उतरतोय. चार तास झाले खाली कंटिन्यू चालतोय आम्हाला. मोठ्या मोठ्या दगडी आहेत त्या लागतात आहेत. आम्ही सकाळपासून सात वाजता जे चालायला सुरुवात केलेली आहे ते आतापर्यंत कंटिन्यू चालतोय, कंटिन्यू चालतोय. चला फायनली आमचा ट्रेक झालेला आहे घोट घोडपाण्याच्या नाळ आणि रिट्याचं रिट्याची रिट्याचं दार. ओके, समाज मंदिर सिंगापूर, सिंगापूर महाराष्ट्रातलं सिंगापूर आणि मुरबाडमधलं सिंगापूर. चला आम्ही आता निघतोय back to home Titwala. तर thank you Swapnil भाऊ, आम्हाला तुम्ही या घोडपाण्याची नाळ आणि रिट रिट्याच्या दारेला म्हणजे ट्रेकिंगसाठी आम्हाला आवर्जून बोल बोलवल्याबद्दल
आणि पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस तुम्हाला विनंती आहे, पुढच्या वेळेस तुम्हाला भाऊ यांना घेऊन नका येऊ.
अं. आयुष्यभर. <laughs> आणि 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 खूप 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 धन्यवाद. एका वर्षानंतर ज्यांचं दर्शन झालं ते अं, विश- विश- विशाल भाऊ मुळीक या यांनी खरंच आज आज ना आमचा आनंद गगनात मावेन असा झाला होता, कारण विशाल भाऊ विशाल भाऊ आल्यामुळे या ट्रेकला.
दर्शन दे रे
खरंच विशाल भाऊ असे तुम्ही येत जावं ट्रेकला. आणि आलेकर काका जबरदस्त लीड करत राहा तुम्ही असेच ट्रेक सगळे.
पुढच्या
ज्ञानू दीदी what trek यार, खरंच तुझी अं, तुझं सगळं सगळी तुझी एनर्जी बघून खरंच काय काय जणांना हे असं नाही करायचं, तुझी एनर्जी त्या लेवलची आणि अशीच तुझी एनर्जी राहावं हीच
चला.
अं, आपल्या कुठलं अं? भैरवनाथा चरणी प्रार्थना. बाय सगळ्यांना, bye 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 bye.